जे टाइमला आपण नवरात्रात भांडे घासतो त्या टाइमला जी जोर लावून भांडे घासत असतो ती आता जोर लावून भांडे घासायची पण गरज नाही.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ पण खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपण जुगाडाचे व्हिडिओ बनवत असतो आणि असाच आज आपण नवीन एक जुगाडाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि आपला सपोर्ट तर इतका भारी मला भेटतो ना, आणि तुमच्या त्या सपोर्टमुळं, तुमच्या त्या चांगल्या चांगल्या कमेंटमुळं मला आणखीन व्हिडिओ बनवण्यासाठी आणखीन उत्साह वाढतोय. त्याच्यामुळं मी असं वाटतं की तुमच्यासाठी आणखीन काय काय करू शकतो, त्याच्यासाठी मी नवीन नवीन जुगाड शोधत असतो आणि तुमच्यापर्यंत पोचवत असतो. आणि त्या जुगाडाचा फायदा मला तर होतच होतो, पण तुम्हाला बी शंभर टक्के होतच असतो जुगाडाचा फायदा. त्याच्यामुळं आपण जास्तीत जास्त जुगाडाचे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, तर तसाच आपण आज जुगाडाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि कसं आहे, आता गौरी गणपतीचे दिवस संपले, त्याच्यानंतर आता लागलेला आहे आपला पितरपाठ.
हो.
पितरपाठ म्हणजे तुम्ही म्हणता पितरपाठ म्हणजे काय, काय काय ना समजत असेल पितरपाठ म्हणजे काय. तर जे आपले काही कोणाचे वडील वारले असतील, कोणाची आई वारली असेल किंवा कोणाचे भाऊ वारले असतील, तर त्यांना जीव घालण्याचा हा महिना असतो.
हम्म.
म्हणजे ते जे आपले पूर्वज जे कोण वारलेले असतील तर त्यांना देवांनी पण मुभा दिलेली असते की ह्या दिवशी तुम्ही जाऊन घरी जाऊन जेवण करून या. आणि म्हणजे तुम्ही म्हणता ना आता ते काय प्रत्यक्षात येतात का, तर ते प्रत्यक्षात येत नसतात. तर आपण काय करत असतो, त्याचा स्वयंपाक वगैरे बनवत असतो आणि घरावरती कावळ्यांना त्याचा नैवेद्य दाखवत असतो. तर आता मग आता पितरपाठ संपला, म्हणजे ज्याची त्याची पित्र जेवून गेली की त्याच्यानंतर आपल्याकडं अशी घाई उठते कशाची, की आता नवरात्र येणार आहे, नवरात्र उत्सव येतो, बरोबर आहे.
हा.
त्याची घाई भरपूर उठलेली असते आणि त्याच्यात बायांची कुरकुर सुरू होते बघा, हो मला ही करू लागा ती करू लागा, म्हणजेच काय की दसरा काढायचा टायमिंग आलेला असतो, बरोबर आहे का. धुणं धुवा, गोधडे आपटा, भांडी घासा, घरातले हिकडच्या वस्तू तिकडे घ्या, तिकडच्या वस्तू हिकडं मांडा. बायांचं तर तुम्हाला माहिती आहे. आणि आपण कामाला तर आपल्याला झुकतात त्या, बरोबर आहे का, कामाला तर आपल्याला झुकतात, पण त्यांचं कसं असतं माहिती आहे का, आपले आपण केलेलं काम त्यांना अजिबात पटत नसतं. हे खरं आहे का खोटं आहे?
<laughs> खरंय खरंय.
अ तुम्ही हे असंच केलं, ते तसंच केलं, हे असंच करायला नव्हतं पाहिजे, ते तसंच केलंय, हे कपाट हेकडंच मांडलं, या साडीची अशीच गडी घातली. कामाला तर आपल्याला झुकतात आणि आपण जर नाही काम केलं की तोंड फुगवून बसतात, नाही तर एक एक लाखात एक शब्द आपल्याला बोलला जातो, बरोबर आहे का.
बरोबर आहे, बरोबर.
आणि मग मग तुम्ही म्हणता हे का सांगताय, तर कसं आहे, आता आपण काय करतो, धुणं करतो, घर साफसफाई करतो, म्हणजे इकडचे तिकडचे भांडी वगैरे सगळे आपण धुवायला घेतो, साफसफाईला घेतो. तर बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या, आपण इथून पाठीमागं पितळेची भांडी घासून दाखवलेली आहेत चकाचक करून. त्याच्यानंतर आपण तांब्याचे भांडे पण घासून दाखवलेले आहेत. परत त्याच्यानंतर मग आपल्याला काय झालं, त्या व्हिडिओमध्ये कमेंट आल्या की दादा आणि ताई तुम्ही काय करा, आम्हाला जर्मलची भांडी आणि स्टीलची भांडी कशी घासून चकाचक करायची ते सा आम्हाला जुगाड सांगा. म्हणून आपण तुमच्यासाठी खास जर्मलची भांडी म्हणजे पिठाचे डबे वगैरे असतात आपल्या घरी
आपले चटणी तेलाचे सगळे डबे असतात. परत आपण जे उन्हाळे काम करून ठेवत असतो पोटमायावर डबे भरून, लोणचं पापड म्हणा, काही बॉब्या फिब्या काही बनवून ठेवत असतो. उन्हाळी काम आपलं जे असतं उन्हाळ्यात करून ठेवतात. आणि ते काय करतो आपण, खाली तर ठेवत नाही आणि घेतो डब्यात भरतो आणि पोटमाया ठेवतो.
ठेवून जा टाकतो. आणि ते काय होतं, वर्षभर ह्या वर्षी घासला डबा आपण पीठ बी ठेवलेलं असतं, त्याच्यानंतर डायरेक्ट पुढच्याच दसऱ्याला आपण धुवायला काढत असतो. तोपर्यंत डबे आपले आपण किचनमध्येच असते डबा. आणि किचनमध्ये काय असतं, तेलकट तुपट आपण म्हणजे असं किंवा धूर असतो आणि त्यावेळेस मग ते डबं हे आपल्या काना एकदम काळं होऊन जातात. आणि
कारण की आपण गव्हाचं ज्वारीचं पीठ जे ठेवतो तर ते आपल्याला दळण करायच्या टाइमला आपण डबे घासतो. पण जे आपण उन्हाळी काम करून जे ठेवलेले असतात पापड, कुरडया म्हणा, पापड म्हणा, ते सांडगे, ते आपण डबे घासतच नाही, कारण की ते पोटमाळा ठेवलेले असतात आणि वर्षात एकदाच आपण घासत असतो. मग ते कसे घासायचे आणि एकदम चकचकीत नवीन सारखे कसे निघतील, आज आपण ह्याचा जुगाड आणलाय.
हां, कारण बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की जर्मलची भांडी आणि स्टीलची भांडी कशी घासायची. तर आज आपण बघणार आहोत जर्मलची भांडी कशी घासायची, पुढच्या भागात बघणार आहोत आपण स्टीलची भांडी कशी घासायची.
हम्म
तर त्याच्यासाठी आपण जुगाड नवीन शोधून काढलेला आहे. आणि ते जर्मलची भांडी बघा तुम्ही कशी अशी चकाचक निघतात का नाही, तर त्यासाठी काय काय जुगाड आहे तर त्याच्या जुगाडाच्या वस्तू आपण दाखवूया.
कारण की आपल्या फक्त भांडेच घासायचे असते ना, मग आपण दिवसभर भांडे घासून त्यात काही टेन्शनच नाही. पण आता हे नवरात्र म्हणलं ना का आपल्याला भांडे घासायचे असतंय, धुणं धुवायचं असतंय, घराला कलर द्यायचे असतंय, घर धुवायचं असतंय, घरातली प्रत्येक एक ना गोष्ट आपण स्वच्छ करत असतो. आणि सगळं काम करून आपले हातपाय एकदम गळटून गेलेले असतात आणि भांड्याला जोर घावत नाही. आणि त्यामुळे आपण भांड्याला जोर न लावता, न ताकद लावता एकदम चकचकीत कसे काढायचे ह्याचा जुगाड आणलाय.
हां, आणि ह्यांना जोर कशा, ह्या लेडीजला जोर कशासाठी राखून ठेवायचा असतो माहिती आहे का? नवरा मत नव काय ते नवरात्रामध्ये दांडिया खेळायचे असते त्यांना, त्याच्यासाठी जोर राखून ठेवायचा असतो. म्हणून <laughs> काहीतरी जुगाड काढायचा आणि भांडी सोप्यात घासून काढायची. आणि तो जी जोर आहे ते नऊ दिवस इकडे आपला दांडियामध्ये घालवायचा.
मग नऊ दिवस आपण एकदम भारी भारी साड्या घालत असतो, दांड्या खेळायला जातो, गरबा खेळायला जातो, पण त्याच्या अगोदर आपला भरपूर असा पिट्टा पडलेला असतो घरातली कामं करून, धुणं भांडी सगळं नवरात्राचं काम करून. हे तुम्हाला माहिती आहे का?
हां, मग त्याच्यासाठीच आपण काय केलंय की जास्त त्रास होऊ नये भांडी घासायला, जर्मलच्या भांड्याला तर लई घासावं लागतं, म्हणून आपण त्याच्यासाठी जुगाड आणलाय की जेणेकरून आपण सोप्यानेच ते थोडासा हात फिरवला तरी ती भांडे चकाचक निघलं पाहिजे त्याच्यासाठी.
कारण की एकदम तेलकट आणि असा का थर साठलेला असतो डब्यांवर आपल्या, त्यामुळं स्वच्छ एकदम काढायचे आणि कमी मेहनतीत ते आज दाखवणार आपण.
तर हां, तर चला आपण करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. त्याच्यासाठी साहित्य घेतलंयच आपण, तर ते काय आहे आणि कसं आणि काय तयार करायचं आहे ते तुम्हाला दाखवतो. तर चला तर मित्रांनो, आपण आता ते डबे घासण्यासाठी आपल्याला लागणार आहे लिक्विड, आणि ते लिक्विड कसं तयार करायचं आहे आपलं घरच्या घरी, असं दुकानातून विकत वगैरे न आणता घरच्या घरी कसं लिक्विड तयार करायचं आहे. कारण दुकानात आणलेल्या लिक्विडपासून डबे काळे पडण्याची दाट शक्यता असते आणि जास्त खर्चिक काम असतं. तर आपण घरगुती सामान वापरून काय करणार आहे आपण की ते लिक्विड कसं तयार करायचं आणि त्याच्यापासून चकाचक भांडी कशी काढायची. तर चला त्यासाठी आपण घेतलेली एक वाटी आणि एक चमचा घेतला आहे लिक्विड तयार करण्यासाठी, आणि त्याच्यात आपण घ्यायचं आहे आता पाणी. तर पाणी आपण बघू शकता आपण किती घेतो, एक, दोन आणि तीन चमचे एवढंच पाणी घ्यायचं आहे. कारण आपण व्हिडिओमध्ये एकच डबा घासून घेणार आहे. आपल्याला ज्यावेळेस जास्त भांडे असते लागतील त्या टायमाला आपण जास्त प्रमाणात लिक्विड बनवायचं आहे. तर आपण आता तुम्ही म्हणता तीनच चमचे का पाणी घेतलं आहे, तर ते सांगतो मी पुढं कशासाठी घेतलं आहे ते. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, त्याच्यानंतर आपल्याला टाकायचा आहे हा वॉशिंग पावडर. आता बऱ्याच जणांचा काय झालं, आपण असे जुगाडाचे व्हिडिओ बनवत असतो त्या टायमिंगला त्यांनी काय सांगितलं की तुम्ही निरमा म्हणत जाऊ नका, वेगळ्या वेगळ्या प्रोडक्टचे वेगळे वेगळे आता म्हणजे हे वॉशिंग पावडर आलेले आहे तर तुम्ही वॉशिंग पावडर म्हणत जा. आता काही काहीला कशामुळे तर तसं वाटतंय काही माहीत नाही आपल्याला, ती कशामुळे त्यांनी तशा कमेंट केल्या. पण आता त्यांची कमेंट आहे, आपल्या रसिक मायबापांची कमेंट पण आपण विचारात घेतली पाहिजेत, म्हणून आपण याला वॉशिंग पावडर म्हणतो. आता निरमा म्हणत नाही आपण, तर हे वॉशिंग पावडर हा टाकतोय आपण एवढासा असा चिमूटभर वॉशिंग पावडर. त्याच्यानंतर आपण काय करतोय आता ह्याच्यामध्ये ही सिक्रेट वस्तू आहे आपली एक सिक्रेट वस्तू. आता तुम्ही काय म्हणताल ही सिक्रेट वस्तू काय आहे, तर ही सिक्रेट वस्तू आता कंपनी नाही दाखवत आपण, पण ही आहे शॅम्पूची पुडी. आणि हा आपण शॅम्पूची पुडी एक घ्यायची, तर ही शॅम्पूची पुडी आपण फोडून घेऊ आणि त्याच्यामध्ये आपण हा शॅम्पू मिक्स करू. हे बघू शकता, ही शॅम्पूची पुडी आपण मिक्स केलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे आता, आपल्याला घ्यायचा आहे खायचा सोडा. हा आहे आपला खायचा सोडा. तर आता बघितला असेल तुम्ही की मगाशी तुम्हाला तीन चमचे का घेतलं घ्यायचं म्हणत होतो, कारण हा खायचा सोडा टाकला का नाही का ह्याला फेस येतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे लिंबू घेतलं होतं आपण कापून, बघू शकता, आणि ते लिंबू ह्याच्यामध्ये आपल्याला पिळून घ्यायचं आहे.
आता आपण जर ह्याच्यामध्ये पाणी भरपूर घेतलं असतं तर हा लिंबू आणि सोड्यामुळं पाणी खाली उतू गेलं असतं, म्हणून आपण काय केलं आता ही पाणी कमी प्रमाणात घेतलं ना, आपला डबा पण एकच घासायचा आहे, त्याच्यामुळं एकच घेतलं होतं आपण. तर बघू शकता मित्रांनो, हे फायनली आपलं आता हे लिक्विड तयार झालंय आणि ते आपल्याला काय करायचंय, अशा पद्धतीने घ्यायचे हलवून. बघू शकता तुम्ही, हे फायनली आपलं झालंय लिक्विड तयार. बघा कसं दिसतंय. हे असं हलवून घ्यायचं चमच्यानेच, व्यवस्थित त्याला मिक्स करायचं. बघू शकता असं जरा वेगळाच ह्याला टेक्स्चर आलाय, म्हणजेच कलर वेगळा झालाय बघा ह्याचा. त्या व्हाईटमध्ये जरा वेगळासा असा हिरवटपणा दिसतोय बघा ह्याच्यामध्ये, दिसतोय का? हे बघू शकता तुम्ही हिरवटपणा, पांढऱ्या कलरमध्ये हिरवट. हे आपलं आता जे मिक्सचर म्हणजेच लिक्विड आपलं पूर्णपणे तयार झालंय. आणि आपण आता ह्याचं काय करायचंय, तर चला ह्याला आता आपण डबा घेऊ.
तर बहिणींनो आपण घेतला एक डब्बा. तर तुम्ही बघत असताना डबा सगळा असा काळा भंगार दिसतोय. असं जन्मर कसं असं नवीन घेतलं असं चकचकीत दिसतं ना, तसं चकचकीत दिसत नाही, असं का पडलंय कारण की हे मी पोट माया ठेवते, खाली ठेवतच नाही, माझ्या हाताला येईन असं ठेवतच नाही, मी पोट माया ठेवत असते, त्यात पापड भरून ठेवत असते. आणि ह्या वर्षी त्या वर्षाला डायरेक्ट नवरात्रामध्येच मी भांडे घासत असते.
बघा म्हणजे किती आळशी आहे तुम्ही बघू <laughs> बघू शकता, हे तोंडानेच कबूल झाले आपल्या प्रेक्षकांसमोर की ह्या वर्षी घासला डबा, त्याच्यानंतर पुढच्याच वर्षी घासाय निघाली.
तसं <laughs> ह्या वर्षी घासते ते पुढच्याच वर्षी घासते. ह्याचा अर्थ असा नाही की मी अशी आहे, मी ह्याच्यात उन्हाळी काम भरून ठेवत असते आणि ते आपण सारखे सारखे काढत नाही बाहेर. हवा डब्बा बंद असे ठेवत असतात, म्हणजे जिथं हवा लागू नाही तिथं ठेवत असतो आपण पापड.
म्हणजे कुरड्या पापड म्हणजे हवा लागली तर त्याला बुरशी येऊ शकते किंवा त्याच्या सादळून जातात,
बुरशी ती आणि साधू होऊन जातात. आणि ज्या टाइमला आपण तेलात टाकतो ते असे तर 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 करतात आणि एकदम पंक्चर झाल्याने पापड होतो, कडक होत नाही. त्यामुळं मी वर्षाच्या वर्षालाच घासते.
त्याच्यामुळं हां म्हणजे हवा बंद डब्यामध्येच ठेवावं लागते त्याला. आळशीपणाचा विषय नाही, आपला मजाक राहिला बाजूला.
हम्म.
परत संध्याकाळी मला भाकरी नाही भेटायची, तर आमची महागार थोडीशी.
<laughs> बर बर. तर आपला हा डबा एकदम चकचकीत दिसत नाही. तर आता आपण हे जे लिक्विड बनवले ते लिक्विडने जास्त असं मेहनत घ्यायची नाही, थोडंसं घासून घ्यायचं, असं घस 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 घासायची गरज नाही. थोडंसं घासून घेतल्यानंतर आपल्या डब्याला एकदम मस्तपैकी अशी चमक येणार. अगोदर तुम्ही डबा बघून घ्या. आणि त्याच्यानंतर
बघू शकता का डब्यावरती असे काळे डाग आहेत, परत असा तेलकटपणाचा थर आहे याच्यावरती, कारण आपण स्वयंपाक वगैरे बनवत असतो त्या टायमिंगला काय होतं, आपल्या घरातली म्हणजे वाफून तेलाची किंवा धुराची वाफ त्या डब्यावरती किंवा धूळ जाऊन बसत असते.
हा तो तेलकट पाणी त्याच्यावर साठलायला गेलाय. वाफ.
आणि त्याच्यामुळे तो डबा खराब होत असतो. तर चला आता आपण हा डबा घासून चकचकीत कसा होतो ते बघा.
आणि आपल्याला काय वाटतं की वर्षातनं एकदाच आपण डबे घासत असतो, मग नवरात्राचे डबे घासायचे तर असे परत पोट माया ठेवले असे एकदम चकचकीत नवीन डबे असल्याने दिसावा हे आपले मेहनत असते, म्हणजे आपलं म्हणणंच असतं की एकदम नवीन वाणी दिसलं पाहिजे, म्हणून आपण मेहनत लावून एकदम जीव लावून त्याला घासत असतो आणि धुतो आणि परत बघतो की निघले का नाही, परत अजून घासत असतो घासणी साबण लावून लावून परत पाणी वाहतो निघले का नाही, असे बघून बघून घासू घासू जार होतो. त्यामुळं हा मी साधा आणि सोपा उपाय तुम्हाला तुमच्यासाठी आणलाय की साधं लिक्विड घ्यायचंय. आपण लिक्विड कसं बनवलंय तुम्हाला दाखवलंय, आणि ते लिक्विडनी घासायचंय आणि एकदम नवीन सारखा एकदम चकचकीत डबा निघणार आहे आपला.
तर चला आता आपला आपण जाऊया बाहेर आणि डबा घेऊया घासून, कसा चकचकीत डबा निघतोय. तर बघू शकता मित्रांनो, आता आपण आलेलो बाहेर आणि आता घेतला डबा घासायला आणि त्याच्यासोबत ते लिक्विड आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि आता करतोय आपण डबा घासायला सुरुवात. पाणी घेतलंय,
तर आता काय करायचं, ह्याच्यावर पाणी फिनी ओतू नका, डायरेक्ट हे लिक्विड वाता.
म्हणजे पाणी वाटायची गरज नाही अगोदर, डायरेक्ट लिक्विड टाकायचं आपल्याला, है ना.
हा तर आम्ही लिक्विड थोडंच बनवलंय कारण की आम्हाला एकच डबा घासायचा आहे. आता आपल्याला नवरात्रात जास्त भांडे घासायचे म्हणून जास्त लिक्विड बनवा बरं का,
तुमचे जेवढे भांडे असतील तसं त्या पद्धतीने तुम्ही लिक्विड जास्त कमी बनवू शकता.
बनवा. आणि हे आपली जी मऊ घासणी असती त्या मऊ घासणी नुसतं असं घासायला चालू करायचं, एकदम हलक्या हाताने घासायचं.
हलक्या हाताने, असं जोरात घासायची गरज नाही, म्हणजे जोर वगैरे लावायची गरजच नाही म्हणायचं.
हम्म
तर आपल्या हलक्या हाताने नुसतं आज्यात आपण घासायला सुरुवात करायची. तर डबा बघू शकता तुम्ही, नुसतं थोडा थोडा हलक्या हाताने घासला तरी आपला डबा चकाचक दिसायला लागलाय बघा.
आता ह्या मऊ घासणीने घासता ह्याच्यावरनं तुम्हाला कळत असन की ह्याला काही लय जोर लावायची गरज नाही. आणि किती जरी जोर लावला तर ह्या घासणीने डबा निघणारच नाही आपण साबणाने फिबणाने घासला तर. आणि ह्या लिक्विडने बघा किती चकचकीत डबा निघाल हा. कारण की ज्या टायमिंगला आपण डबे घासत असतो तर असल्या मऊ घासणीने घासतच नाही आपण डबे, ताराची नवीन घासणी आणत असतो आणि एकदम जोर लावून आपण हे डबे घासत असतो.
आणि ताराची घासणी आपण घेतली की त्या ताराच्या घासणीने त्या डब्यावरती वरकडे वाढल्यासारखा म्हणजे उमाटतं आहे का नाही.
हो हो
तर हे अशी मऊ घासणी असेल तर एकदम तर ता ताराच्या घासणी वरकडे वर काढतात.
चल की रे.
आणि ह्या मऊ ह्याने काय होतं की असं म्हणजे वरकड ओढत नाहीत आणि डबा आपला चकाचक असा नवीन दुकानातून आणलाय काय असं दिसत असतो. त्याच्यामुळे आपण ही मऊ घासणी घेतलेली आहे बघा.
तर आपण ना जशी घासणी फिरवत नाही ह्याच्यावर ना तर हा फेस आहे ना एकदम काळा काळा पडायला लागला, तुम्हाला दिसत असेल. कारण की ना हे घासल्यावर ह्याच्यावरची जी घाण निघायला लागली त्यामुळं हा फेस असा काळा काळा पडायला लागलाय.
तर बघू शकता मित्रांनो, हा म्हणजे डबा आता चकाचक दिसायला लागला नुसता. आणि त्याच्यावरचं जे आपण लिक्विड लावलं होतं त्या डब्यावरती, तर ते काळं काळं असं ती त्याची जी घाण आहे ती निघायला सुरुवात झाली बघा.
दिसते का फेस कसा का दिसतोय?
काळा दिसतोय बघा हाताला.
हो का,
आपला फेस तयार करताना हिरवट होता, हिरवटपणा होता आणि पांढरा होता, तर आता हे काळा काळा म्हणजे त्या डब्यावरची घाण त्याला चिटकून यायला लागली.
तुम्हाला मी दाखवते.
कारण आता तुम्ही म्हणता ती काळी घाण काय, तर त्या डब्यावरती आपले जे तेलकट आणि चिकट जे डाग लागले होते का नाही, ते स्वयंपाक करण्यात करताना जे हे झालेले म्हणजे धुराचे ह्याचे, तर ते डाग आहे बघा. आणि हे आपलं पाणी बघू शकता तुम्ही, लिक्विड तयार केलेलं हिरवं आहे.
आणि हे जे आपण डबा घासून घेतलेला जो फेस आहे हा का भंगार झालाय
आणि हे बघा हे काळा दिसतोय. आणि हे लिक्विड कसं आहे आपलं,
आणि हे हिरवे हिरवे लिक्विड दिसते एकदम मस्तपैकी.
तर हे अशा पद्धतीने ते जे तेलकट डाग होते ते त्याला चिटकून आलेत बघा, त्याच्यामुळे ते काळं झालंय. तर आपला पूर्णपणे बघा आता डबा व्यवस्थित असा हलक्या हाताने घासून झालेला आहे. आणि आता आपल्याला घ्यायचा आहे हा डबा. इथं घेतलंय पाणी, तर त्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे फक्त, बाकी काहीच करायचं नाही आपल्याला.
तर बघा धुतल्या किती चकचकीत निघन. तर तुम्ही पहिल्यांदा आहे ना इथनं सुरुवात करा बघायला.
अरे वा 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 वा, तर बघू शकता मित्रांनो कसला डबा असा चकचकीत नुसता आरशासारखा चमकायला लागलाय बघा. आणि मला वाटतंय अशी जर्मलची भांडी चकाकायला एकच नंबर दिसायला लागल्यात. बघू शकता तुम्ही कसला चकचकीत डबा निघलाय बघा आपला. मगाशी डबा कसा दिसत होता आणि आता डबा कसा आहे. आणि झाकणावरती बघू शकता तुम्ही मगाशी त्याच्या डाग होते, तर आता ते पूर्णपणे डाग निघून गेलेत. आणि डबा नुसता असा वरती बघू शकता तुम्ही आबाळ आलेलं आहे, ऊन नाही काय नाही, तरी पण डबा आपला तुम्ही म्हणता ना उन्हामध्ये चमकतोय काय, तर तुम्ही बघू शकता हे आबाळ आलंय.
घाण डबा घेऊन जर तुम्ही गेला तर उन्हात ठेवला तर चमकत का तुमचा डबा? तुम्ही बघा. आणि आपण जेव्हा नवीन भांड्याकरता घेतो आणि ती भांडं नवीन म्हणजे नवीन जलमरचा डबा जेव्हा आपण घेतो आणि घासतो त्या टाइमला असं तेलकटपणा आपल्या भांड्यांवर येतो. जे पाणी टाकलं कसं तेलकट होतं ना, ते नवीन भांडं असतं.
नवीन भांड्याला येतो तशाच पद्धतीने बघू शकता तुम्ही हे पाणी ह्याच्यावरती थांबलंय, ह्याच्यावरूनच समजून जायचं की डबा आपला चकाचक निघलाय. आणि तो गहाण झालेला डबा तुम्हाला दाखवतो की ज्यावेळेस गहाण डबा असतो त्या टायमिंगला असं पाण्याचं जे म्हणजे थेंब आहेत ते डब्यावरती कधीच राहत नाहीत घाण डब्यावरती. तुम्ही अजून पण
तुम्ही नवीन स्टीलचं भांडं घ्या ना तर जलमरचं भांडं घ्या, पण नवीन भांडं घेतल्यावर जेव्हा त्या टाइमला पाणी होतं ना त्या टाइमला पाणी असं त्याच्यावर राहतं.
आणि जुना असेल तर तुम्ही ज्यावेळेस डबा घासाय घेणार आहे त्या टायमिंगला तुम्ही पाणी ओतून बघा, तुम्हाला असे ह्याच्यावरती थेंब नाही दिसणार.
हम्म
हे घासून किंवा चकाचक झाल्यावर नंतरच तुम्हाला हे असे थेंब दिसणार आहेत. तर हे फायनली आपला डबा चकाचक करून झालेला आहे. तर बघा तुम्ही कसा एकदम दिसतोय, बघू शकता तुम्ही. चकाचक नुसता डबा असा चम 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 करायला लागला. ते पण आबाळ आले तरी सुद्धा इतका चमकतोय. ऊन असतं तर आणखीनच चमकला असता.
आणि मेन गोष्ट म्हणजे अशी आहे की जे टाइमला आपण नवरात्रात भांडे घासतो त्या टाइमला जी जोर लावून भांडे घासत असतो ते आता जोर लावून भांडे घासायची पण गरज नाही. साधं सोपं आणि घरातल्या वस्तूंनी लिक्विड आपल्याला बनवायचं आणि त्या लिक्विडने एकदम नवीन क्लीन सारखं एकदम मऊ घासणी डबे घासायचे तर डबे चकचकीत निघतात. कारण की आपण साबण आणतो भारी भारी आणि ताराच्या घासण्या आणतो आणि त्याला जोर लावून भांडे घासतो तेव्हा भांडे चकचकीत निघत असतात. पण घरगुती घरातल्या वस्तूंनी लिक्विड बनवून आणि एकदम मऊ घासणी घासून भांडे बघा एकदम चकचकीत निघतील.
आणि हे लिक्विड तर तुम्हाला माहितीच आहे, असं काही विकत आणलेलं नाही आपण किंवा काय नाही, आपण घरच्या घरी तयार केलं आहे. आणि घरच्या घरी लिक्विड तयार करून भांडी घासून अशी चकाचक काढण्याचा आनंद वेगळा आहे, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
आणि विशेष म्हणजे प्रत्येक माणूस काय करत असतो की आपल्या बायकोला कसा आराम भेटेन ही गोष्ट प्रत्येकाच्या म्हणजे हे दिमागात बसलेली असते की बायकोला कसा आराम भेटेन.
हो हो.
आणि मग त्यासाठी मी काय केलं की हिला आराम भेटला पाहिजे आणि आपलं नाजूक हाताने ही जी भांडी घासून झाली पाहिजेत, ह्याच्यासाठी हा लिक्विडचा जुगाड मी शोधला आणि तो मला जसा उपयोगी पडला तसा तुम्हाला पण पडणार आहे. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही. आणि
आणि आपल्या ज्या जुगाडाच्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करता, छान छान कमेंट करता, तसेच ह्या पण व्हिडिओला छान छान कमेंट करा, सपोर्ट करा.
कारण कसं आहे, तुमच्या कमेंट वाचूनच आम्ही त्याच्यावरती काहीतरी आणखीन काम करण्याचा प्रयत्न करत असतो, त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करत असतो. तर असाच आपला व्हिडिओ खुर्चीचा पण व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी काही काही म्हणजे सूचना सांगितल्या, त्या सूचना आम्ही नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये अंमलात आणण्याचा प्रयत्न करू. आणि असंच तुम्ही हे लिक्विड ब- बनवून जर्मलची जी भांडी आहेत ती तुम्ही अशाच पद्धतीने चकाचक काढू शकता आणि तुमच्या बायकोच्या हाताला आराम देऊ शकता, तिला आराम देऊ शकता. आणि आम्हाला कमेंट करून सांगा की आपलं जे लिक्विड आहे आणि त्याच्यापासून ही भांडी जी चकाचक निघल्यात ते कशी वाटली, आम्हाला कमेंट करून नक्की जरूर कळवा.
अजून नवरात्र दहा पंधरा दिवसावर आहे, तर बहिणींनो तुम्ही काय करा, जसं आम्ही थोडंसंच लिक्विड बनवलंय वाटी भरून, तेवढं तुम्ही पण थोडंसं घ्या लिक्विड बनवा, एक डबा घासून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आणि तुमचा डबा एकदम स्वच्छ निघाला तर तुम्ही जास्त लिक्विड बनवा आणि एखाद्या बरणीत भरून ठेवा, जे करून नवरात्र लागला आपण दसरा फिसरा काढला, घरातली भांडे घासाय काढली का थोडं थोडं वाटीत घेऊन घासायला भांडे चालू करा.
आवडलं
एकदम बरणी भरून छोटीशी ठेवा, फक्त अगोदर थोडंसं बनवून बघा, भांडे एकदम चकचकीत निघणारच,
तुम्हाला चकाचक आवडलं तरच तुम्ही ती लिक्विड बनवा आणि ते आवडणारच आहे.
पण तुम्हाला आवडणारच. <laughs> तुम्हाला आवडणारच आहे ती, कारण की खरंच खूप भारी निघतात.
कारण आम्ही काय करत असतो, जे खरं असतो म्हणजे जे पहिल्यांदा आम्ही ट्राय करून बघत असतो, म्हणजे प्रयोग करून बघत असतो स्वतः, की बाबा हे व्यवस्थित झालं आहे का.
आम्ही स्वतः. हम्म
जर व्यवस्थित असेल तरच आपण प्रेक्षकांना किंवा आपल्या रसिक मायबापांना दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आम्ही फसवण्याचा प्रयत्न करत नाही किंवा व्ह्यूजसाठी आम्ही करत नाही या गोष्टी. आम्हाला खरंच ते दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आप आपल्या चॅनल
आणि आमच्यासारखेच अजून बहिणी भाऊ लय हुशार असतील बरं का. आपापल्या घरी आपण नाही का म्हणजे घरगुती उपाय करून बरेच गोष्टी करत असतो. तर तसंच आम्ही पण करतो, घरगुती उपाय करून बरेच गोष्टी घरात करत असतो आणि त्याच गोष्टी आम्ही तुमच्या पुढे आणत असतो.
कारण आपण ते खरंच तेच दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या चॅनलचं नाव आपण बदलून खरंच तेच म्हणलं तरी आपण ठेवू शकतो, कारण आपण खरंच तेच दाखवण्याचा प्रयत्न असतो. आपल्याकडे खोटं नाटक चालत नाही आणि आपण खोटं नाटक करत पण नाही.
तुम्ही हा उपाय नक्की करून बघा.